रायगड, महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी Max India Live चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. जे एस डब्ल्यू कंपनी स्थानिकांच्या नोकर भरतीसाठी काराव ग्रामपंचायत सदस्यांचं बेमुदत आमरण उपोषण सुरू. योग्य निर्णय होईपर्यंत उपोषण सुरूच राहील, आंदोलनकर्त्यांचा गर्भित इशारा. रायगडच्या पेण तालुक्यातील ग्रुप ग्रामपंचायत काराव हद्दीतील I T I, diploma, डिग्रीधारक उमेदवारांची सरसकट जे एस डब्ल्यू कंपनीत नोकर भरती करण्यात यावी अशी जोरदार मागणी जे एस डब्ल्यू कंपनीकडे काराव ग्रामपंचायत सदस्य आणि ग्रामस्थांनी केली आहे. मागणीच्या जलद पूर्ततेसाठी आजपासून ग्रामपंचायत सदस्य आणि ग्रामस्थांनी ग्रामपंचायत कार्यालयाबाहेर बेमुदत आमरण उपोषण सुरू केलंय. ग्रुप ग्रामपंचायत काराव हद्दीत सुमारे अडीचशे डिग्रीधारक स्थानिक भूमिपुत्र असून यासारख्या भूमिपुत्रांची बेरोजगारी दूर व्हावी आणि लवकरात लवकर ग्रुप ग्रामपंचायत काराव हद्दीतील बेरोजगार I T I, diploma, डिग्रीधारक उमेदवारांची J S W steel private limited company Dolvi इथे कायमस्वरूपी नोकर भरती व्हावी अशी मागणी उपोषणकर्ते आणि स्थानिक ग्रामस्थांनी केली आहे. कंपनीत बाहेरील परप्रांतीयांची जलद भरती केली जाते, मात्र स्थानिक भूमिपुत्र सुशिक्षित बेरोजगार यांना डावललं जात असल्याचा आरोप उपोषणकर्त्यांनी केलाय. बेमुदत उपोषणासाठी काराव ग्रामपंचायत सदस्य दिनेश तुकाराम म्हात्रे, भाग्यश्री राजेंद्र कडू, वैशाली रवींद्र म्हात्रे, दीपाली कल्पेश भोईर, मुक्ता अंकुश वाघमारे, राजेंद्र विठू कडू, ग्रामस्थ अंकुश देवराम वाघमारे हे उपोषणास बसले असून जोपर्यंत मागणी मान्य होत नाही तोपर्यंत लढा सुरूच राहील असा इशारा उपोषणकर्ते ग्रामस्थांनी दिलाय.
माझं नाव दिनेश तुकाराम म्हात्रे आहे. मी ग्रुप ग्रामपंचायत कारावचा विद्यमान सदस्य आहे. आज गेले दोन अडीच वर्षापासून आम्ही आमच्या ग्रुप ग्रामपंचायत काराव हद्दीतील बेरोजगार I T I diploma degree धारक उमेदवारांसाठी नोकर भरतीसाठी कंपनी जे एस डब्ल्यू कंपनीमध्ये खेटा घालतो आहे, हेलपाटे घालतो आहे. त्यांच्याशी वारंवार बैठका करतो आहे, मीटिंग करतो आहे, चर्चा करतो आहे, पण दरवेळी ते आम्हाला हेतुपुरस्पर हेतु हेतुपुरस्सरपणे डावलत आहेत, आमच्याकडे लक्षच देत नाहीत. आम्ही त्यांच्याकडे अनेक चर्चा केल्या, अनेक बैठका केल्या, पण प्रत्येक वेळी ते आम्हाला आश्वासनावर आश्वासनं देतात, ठीक आहे दोन महिन्यात घेऊ, दोन महिने अडीच महिन्यात घेऊ, आणि पण ते आमच्याकडे अजिबात लक्ष देत नाही आहेत. आज आम्हाला वारंवार हे सांग आता मला खरंच एक महत्त्वाचा प्रश्न पडतो की आमच्या बेरोजगार तरुणांना ते का घेत नाहीत? आज परप्रांतीयांना घेतात, आज आम्ही बघतोय की नागोठण्याची लोकं घेतात, आमटेम डोलवीची आम आमटेमची लोकं घेतात आणि उरणची लोकं घेतात, पण आमच्या ग्रुप ग्रामपंचायत काराव हद्दीतील लोकांना ते घेतच नाहीत. बरं, कारण सांगितलं त्यांना, बोललो तुम्हाला काय प्रॉब्लेम असेल ना तर आमच्याशी चर्चा करा, आपण काहीतरी त्याच्यातून सुवर्णमध्ये काढू, पण आमच्या बेरोजगार तरुणांचा वाली कोण? ज्यांच्या जमिनी गेल्या ते लागतायत, पण बाकीच्या तरुणांचं काय? आणि त्यासाठी आम्ही वारंवार कंटाळलो त्यांच्याशी बैठका करून, त्यांच्या आश्वासनाला पण आम्ही एकदम पुरता कंटाळलो. आणि त्याच्यामुळे मग आम्ही सर्वांनी मिळून असा निर्णय घेतला की आता बेमुदत उपोषणाशिवाय पर्याय नाही. आणि म्हणून आम्ही अतिशय ठामपणे एक निर्धार करून आम्ही सर्वांनी एकमत केलं आणि आम्ही सर्व ग्रुप ग्रामपंचायत काराव सदस्य हे आता कंपनीमध्ये नोकर भरतीसाठी आम्ही बेमुदत उपोषण करत आहोत आणि त्याच्यावर आम्ही ठाम आहोत. एकदम आमचा निर्धार एकदम कायम आहे. आमच्या जीवाचं काय झालं तरी चालेल, पण आम्ही आता नोकर भरती केल्याशिवाय इथून उठणारच नाही.
नमस्कार, मी वैशाली रवींद्र म्हात्रे, ग्रुप ग्रामपंचायतचे विद्यमान सदस्य. आम्ही कंपनीच्या विरोधात नाही, पण कंपनी प्रशासनाला आम्ही एवढं सांगू इच्छितो की आमची मुलांची नोकर भरती करून घ्या. आम्ही त्यांना बरेच वेळेला पत्रव्यवहार करून पण आम्हाला त्यांनी नोकर भरती काय केली नाही आमची. आम्ही त्यांना मागं जनसुनावणीला पण ह्याच कारणास्तव पाठिंबा दिला होता की त्यांनी आम्हाला शब्द दिले होते की पाच सहा दिवसात तुमची नोकर भरती करू, पण आज जनसुनावणीला महिना होऊन पण आमची नोकर भरती झालेली नाही. त्याच्यामुळे आम्ही हा निर्णय पकडलेला आहे. त्यांनी नोकर भरती करावी ही आमची मागणी आहे आणि आमची नोकर भरती झालीच पाहिजे.
नमस्कार, मी भाग्यश्री राजेंद्र कडू, विद्यमान सदस्या. अ, माझं कंपनी प्रशासनाला अ, प्रश्न आहे की तुम्ही बाहेरची प्र परप्रांतीय नोकर भरती करून घेता आणि आमची स्थानिक मुलं ग्रुप ग्रामपंचायत काराव हद्दीतील मुलांना तुम्ही अ, नोकर भरतीत अ, समाविष्ट करून घेत नाही. कारण देता की जागा नाही. मग परप्रांतीयांसाठी जागा आहे आणि आमच्या अ, ग्रामस्थांसाठी जागा नाही का?
काय तुमची मागणी?
आमची मागणी एवढीच आहे की आमच्या ग्रुप ग्रामपंचायत काराव हद्दीतील I T I व डिप्लोमा धारक अ, मुलांना स- कंपनीमध्ये नोकर भरती समाविष्ट करून घेणे.
माझे नाव शिवाजी मायाजी मोकल, मुक्काम कारावी, पोस्ट गडप, तालुका पेण, जिल्हा रायगड. आज आमची ज जमीन जाऊन जवळजवळ पंचवीस तीस वर्षे झालेले आहे. तेव्हापासून मी आश्वासनांवर जगत आहे. मी जेव्हा बावीस चोवीस वर्षाचा होतो तेव्हा आमची जमीन सव्वा दोन एकर या कंपनीला दिलेली आहे. आम्ही प्रकल्पग्रस्त असून मला कामाला नाही लावलं तर आज माझे छप्पन वर्षे. तेव्हा काय बोलत होते की मुलं तुमची शिकलेली पाहिजे, किंवा तेव्हा आम्ही दहावी नापास, दहावी पास असे होतो. तेव्हा नाही लावले तर नाही, पण आज आमची मुलं डिप्लोमा डिग्री कंपनीजवळ आली. आम्ही प्रकल्पग्रस्त असूनसुद्धा आम्हाला इथे कामाला लावत नाहीत. आज सदस्य तेव्हापासून ऐकत आलेलो आहे ना, तुझा पहिले लिस्टला नाव आहे, तुझ्या मुलांचं नाव आहे, पण आजपर्यंत मुलं, आज माझा मुलगा डिप्लोमा करून साध्या दुकानात कामाला आहे. आज त्यांना त्या मुलाला मुलगी द्यायला कोण मागत नाही, अशी परिस्थिती आमची आलेली आहे. डिप्लोमा एक मुलगा बारावी करून I T I केलेला आहे. त्याची अप्रेंटिसशिप वर्षभर केली, दहा हजार पाचशे रुपये दिले पगार वर्षाला, म्हणजे महिन्याला दहा हजार पाचशे. आणि ते अप्रेंटिसशिप करूनसुद्धा त्याला आजपर्यंत कामाला घेत नाहीत. मग हा आमच्यावर किती मोठा अन्याय होतो आहे आणि आमच्या ग्रामपंचायतचा सुद्धा ते कोण ऐकत नाहीत. म्हणजे किती आरेरावी चाललेली आहे. प्रदूषण तर आहेच, प्रदूषण ते डॉक्टरलाच आम्ही पैसा होतो. आज मी पाच दिवसाचं विसर्जन झाले तेव्हापासून वीस दिवस खोकला, सर्दी, ताप, घरातून बाहेर नाही. आज हातावर कमवतोय, पानावर खातोय आम्ही. आज मी टॅक्सी चालवतोय. आज मी इथं आलो, गेला अर्धा दिवस गेला माझा. आम्हाला पैसा तर पैसा नाही भेटत आणि जिथं आमची आशा आहे, आमची जमीन घेऊनसुद्धा आम्हाला हे लोक आमच्या मुलांना कामाला नाही लावत. आम्ही काय करायचं? याचं उत्तर कंपनीने जे डब्ल्यून द्यावं आम्हाला.
मा मुक्ता मुक्ता वाघमारे अंकुश सदस्य. आम आमना सोहरा कंपनीत लागल्याच पाहिजे.
काय उपोषण सुरू आहे इथे?
हा, उपोषण सुरू आहे. आम्ही ठाम निर्णय घेतलाय.
काराव ग्रामपंचायतीने आज जे उपोषण सुरू केलेलं आहे त्यासाठी एक ग्रामस्थ म्हणून आणि समाजसंस्थेच्या वतीने मी त्यांना सक्रिय पाठिंबा देत आहे. जे एस डब्ल्यू कंपनी ही नेहमी आश्वासन देण्यामध्येच मग्न असते, पण ते आश्वासन पूर्ण करण्याकडे त्यांचा कधीही कल दिसलेला नाही. फेज वन फेज टूमध्ये सुद्धा याच आश्वासनावरती त्यांनी मान्यता मिळवली आणि ते पूर्ण करताना कुठेही ते दिसत नाहीत. स्थानिक सुशिक्षित बेरोजगार जर नोकरीपासून वंचित राहिले तर गावाचा विकास फक्त ते कागदावरती जो दाखवला जातोय त्याबद्दल आम्ही जे एस डब्ल्यू कंपनीचा आम्ही जाहीर निषेध करतो.